मकाई कारखान्याच्या सर्वे सर्वा रश्मी बागल, दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काथ्याने मारहाण केली. आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर यापुढे दिलं जाईल हे लक्षात ठेव.
पंढरपुरात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असलेले महेश चिवटे यांच्यावर सकाळी प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. स्वतः शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघू शकता, चिवटे यांना गंभीर दुखापत आणि जखम झाल्याचं दिसून येतंय. या प्रकरणी बोलत असताना महेश चिवटे यांनी दिग्विजय बागल आणि रश्मी बागल यांनी सुपारी देऊन आपल्यावर हल्ल्याचा कट रचला असल्याचा आरोप हा केलेला आहे. दिग्विजय बागल यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते माजी मंत्री स्वर्गीय दिगंबर बागल यांचे पुत्र आहेत. महेश चिवटे यांची गाडी शेतात अडवून त्यांना बेदम मारहाण झाल्याचं त्यांनी या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. यामुळे शिवसेनेतील जी अंतर्गत बंडाळी आहे त्याला एक हिंसक वळण प्राप्त झालंय. काही दिवसांपूर्वी याच प्रकरणामध्ये एक आणखीन घटना घडली होती, ती म्हणजे दिग्विजय बागल यांनी धमकी दिल्याप्रकरणी महेश चिवटे यांनी तक्रार पोलिसांकडे केली होती आणि त्यानंतर ही तक्रार पोलिसांनी सुद्धा दाखल करून घेतलेली. मात्र आता काहीच दिवसांनी महेश चिवटे यांच्यावरती हा हल्ला सुद्धा झालेला आहे. त्यामुळे या प्रकरणी पोलीस नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महेश चिवटे हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तर आहेतच, त्याबरोबर त्यांचे बंधू हे वैद्यकीय मदत कक्षाचे अधिकारी असल्याचं सुद्धा लक्षात येतंय. या प्रकरणी शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटेंनी नेमकं काय म्हटलंय ते आधी आपण पाहूया.
काल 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 हॅलो.
आज मी माझ्या शेतातनं सकाळी येत असताना
प्लंबिंग वाला ह्याला माहिती.
मला नाही माहित, पण अं, काल बघितलंय त्याला.
म मकाई कारखान्याच्या सर्वे सर्वा रश्मी बागल, दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काथ्याने मारहाण केली, मला खाली पाडून मारलं. मी एकटाच होतो, शेतातनं रानात येत होतो. मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता. मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर यापुढे दिलं जाईल हे लक्षात ठेव. तुला बी तुझा भाऊ आहे हे ध्यानात ठेव.